बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण Dilip Thorat. मित्र हो, नमस्कार. मी Dilip Thorat आणि आपण पाहतात माझे Haushi Kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज बायजाचे कथा वाचन यामध्ये थोडासा वेगळा टॉपिक घेऊन येत आहे. म्हणजे मी जे काही लिखाण केलेलं आहे त्या लिखाणासाठी अजून एका कवीने एक अभिप्राय दिलेला होता आणि तो अभिप्राय मला तुमच्यापर्यंत पोचवणं हा अतिशय गरजेचा वाटतो, म्हणून तो आपण आज अभिप्राय पाहतोय. आणि हा अभिप्राय देणारे जे कोण कवी आहेत ते माझे तर जवळचे मित्र आहेच, परंतु अलीकडे महाराष्ट्रामध्ये फार प्रख्यात एक पुस्तक गाजतंय आणि त्या पुस्तकाचं नाव आहे एक भाकर तीन चुली. आणि या पुस्तकाचे लेखक देवा झिंजाड यांचं नाव अलीकडे फार गाजतंय आणि त्यांच्या अगदी जवळचे मित्र संभाजी नवले यांची प्रतिक्रिया आता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आणि या संभाजी नवले यांचा एक कविता संग्रह प्रसिद्ध झालेला आहे, त्याचं नाव आहे भोग सरता सरेना. आणि या पुस्तकाला प्रस्तावना देवा झिंजाड यांनीच दिलेली आहे. आणि दुसरी एक आपण कथा संग्रह म्हणूया, तोही संभाजी सरांचा आता पाईपलाईनमध्ये आहे आणि त्याचं नाव आहे येटाळणी, तर तो पाईपलाईनमध्ये आहे. तर अशा या संभाजी नवले सरांचं आपण आता बायजासाठी जे काही मत आहे, जो काही अभिप्राय आहे, तो अभिप्राय मी तुम्हाला जसाच्या तसा वाचून दाखवणार आहे. चला, अभिप्राय देताना संभाजी सर म्हणतायत, Dilip Thorat यांचे यापूर्वी प्रकाशित झालेले Haushi Kalavant हे पुस्तक मी वाचलेले आहे. त्यांच्या त्यांच्या लिखाणाला एक वेगळीच ताकद आहे. पुस्तक वाचताना ती नेहमी जाणवते. लेखकावर ग्रामीण भागातील झालेल्या संस्काराचा बडगा एवढा मोठा आहे की आजही ती नाळ तुटलेली दिसत नाही.
थोरातांची बायजा हे व्यक्तिचित्र वाचताना किंवा पाहताना ते सातत्याने जाणवते. साधारणतः पन्नाशी ओलांडलेल्या तुमच्या माझ्यासारख्या आजच्या पिढीतील लोकांना पन्नास साठीच्या दशकातील दिलीप थोरातांची बायजा आजही खरोखरच पाहायला भेटते. ती कधी आपल्या आईच्या रूपात, तर कधी मावशीच्या रूपात, तर कधी आजीच्या रूपात ती पाहायला मिळते. कमरेत वाकलेली, केसांची बुरकुले झालेली, खारकेसारख्या सुरकुत्या पडलेली, मान लटालटा हलणारी थोरातांची बायजा आजही आपल्याला घरोघरी भेटते. ती व्यक्तिरेखा हुबेहुबी साकारण्यात लेखक यशस्वी झालेला आहे. दिलीप थोरातांची बायजा वाचताना आपण न कळत आपण आपल्या आई किंवा आजीची गोष्ट वाचत आहे असं नेहमी जाणवतं. त्यातील अनेक प्रसंग आपण जगलो आहोत, ती आपलीच कथा वाटते. आपल्या डोळ्यासमोर मूर्तिमंत आई किंवा आजी बायजाच्या रूपात उभी राहते. थोरातांची बायजा या नावाने आपल्याच आईचे, आजीचे किंवा मावशीचे वर्णन केल्याचा भास होतो. यातच त्यांच्या लिखाणाचं यश दिसून येतं. बायजा वाचताना ईसान, घंगाळे, कोड्यास, चाडे, फराट, कडपे, वळई, वडव, कणा, थारोळे, मोघे, वसान, रुमणं, आडतास, तेवढा, हटणी यासारख्या अनेक शब्दांनी जुन्या स्मृतींना उजाळा दिलेला आहे. खळे लावण्याचा प्रसंग, खळ्यात टाकलेले वघे, वावडीवर उभी राहून उफलणारे, वावडीतील वावडीखाली पडणाऱ्या राशीतून हटणीच्या सहाय्याने त्यातील काडी कचरा भोंडे बाजूला काढणारी आई क्षणभर नजरेसमोर उभी राहते. यातच लेखकाची यशस्वीता दडलेली आहे. बाजार हाट करणारी बायजा वाचताना बुधवारच्या दिवशी डोक्यावर बाजाराचं गठुड व शिकाळीने बांधलेली पावलांच्या तालावर हिंदळणारी गोडे तेलाची बाटली, तेलाच्या बाटलीचे ते मक्याच्या कणसाचे बूच, तेलाची बाटली अडकवण्यासाठी भिंतीवर ठोकलेला खिळा, सारवलेल्या भिंतीवर खिळ्यात लगतच पडलेला तेलाचा बाटलीतील तेलकट डाग जशाच्या तसा नजरेसमोर दिसून येतो.
आई आईचे प्रेमाने डाफरणे, प्रसंगी घातलेले धपाटेही पाठीशी वळवळ करून गेले, ही त्या लिखाणाची ताकद आहे. तत्कालीन परिस्थिती, त्यावेळच्या चालीरीती, प्रथा, परंपरा, ग्रामीण जीवन, कुटुंबाची ठेवण जडणघडण कशी होती, त्यांचे आचार विचार कसे होते याचे वर्णन लेखकाने लीलया पेललेले आहे आणि त्यात ते यशस्वीही झालेले आहेत. अलीकडची पिढी या बायजाबाईंना पारखी झालेली आहे. बायजाबाईप्रमाणे तत्कालीन ग्रामीण परिस्थिती, चालीरीती, रीतिरिवाज, परंपरा, श्रद्धा, अंधश्रद्धा, नातीगोती यांनीही पारखा झालेला आहे. त्यांना या बाबी नवख्या वाटणाऱ्या असल्या तरी माहीत असणं गरजेचं आहे. एक अडाणी बाई आपल्या कुटुंबावर किती निरपेक्षपणे संस्कार करते, समाजात वावरत असताना सामाजिक मूल्य कशी जोपासावी, आपले आचरण कसे चांगले असावे, स्वार्थापायी कोणाच्या सुतळीच्या तोड्यालाही हात लावू नये, अशा प्रकारचे संस्कार बायजासारखी स्त्री करते. प्रेम करण्यास ती आपल्या मुलांना शिकवते. आजारी असलेल्या पतीवर प्रेम करणारी, काळ्या आईची सेवा करणारी, नात्यांची जपणूक करणारी बायजा वाचताना किंवा बायजा पाहताना लेखकाने एक आदर्श स्त्री रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात ते यशस्वी झालेले आहेत. संस्कार क्षमता, माणुसकी प्रत्येकात भिनली पाहिजे आणि ते रुजवण्याचे काम थोरातांची बायजा करत आहे. दिलीप थोरातांच्या बायजाला व त्यांच्या पुढील लेखन वाटचालीला माझ्या डोंगरा एवढ्या शुभेच्छा. धन्यवाद. आपला संभाजी नवले.